मैत्रिणींनो, सर्वात अगोदर मी जान्हवी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. संध्याकाळी जास्त भूक नसल्यामुळे पचायला हलकी फुलकी अशी मुगाची खिचडी बनवत आहे. एक हिरवी मिरची कट करून घेतली बारीक, एक छोटंसं टोमॅटो कट करून घेतलं. पाणी जरा जास्तच घेते कारण जरा पातळ खिचडी बनवत आहे. साधारणतः दीड तांब्या पाणी मी घेतलं आहे या ठिकाणी. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, थोडीशी कोथिंबीर. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि मग नंतर भिजवलेले मूग आणि तांदूळ टाकून घ्यायचे त्यामध्ये. मी या ठिकाणी एक वाटी तांदूळ आणि भिजवलेले हिरवे मूग घेतलेत एक वाटी. उकळी आली आहे, आता यामध्ये तांदूळ आणि मूग टाकून घेते. मैत्रिणींनो, बरेच दिवस झालं मी स्वतः समोर न येता फक्त रेसिपीचाच व्हिडिओ शूट करत आहे आणि टाकत आहे. त्याला कारणही तसंच आहे. बरेच दिवस झालं मी फक्त एक हाताने मोबाईल पकडून व्हिडिओ शूट करत आहे आणि एका हाताने रेसिपी बनवत आहे. तर ह्या सगळ्या गप्पा मला तुमच्याशी बोलायच्या आहेत. तर उद्याच्या व्हिडिओ तर लवकरच मी तुमच्यासमोर येत आहे तुमच्या भेटीला दररोज. ह्या मैत्रिणीला व्हिडिओ बनवताना किंवा रेसिपी बनवताना काही चुका होत असतील तर मैत्रिणीला समजून घ्या. कुकरचं झाकण लावून दोन तीन कमी गॅसवरती शिट्ट्या काढून घ्यायचे. मैत्रिणीच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या सहकार्याशिवाय ही मैत्रीण पुढे जाणार नाही. मलाही सर्व मैत्रिणींशी खूप गप्पा मारायचे, तर उद्यापासून मी येत आहे तुमच्यासमोर. मस्त भिजवलेल्या हिरव्या मुगाची डाळ खिचडी तयार आहे. आता यावरती एक चमचा तूप टाकून घेते. तर रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडले तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.